हा.
नमस्कार आजी.
नमस्ते. मी उस्मानाबाद जिल्ह्यातील उमरगा अं, लोहारा तालुका आष्टा कासार येथील रहिवासी एक शिक्षिका आहे. माझी छत्तीस वर्ष सर्व्हिस झालेली आहे. मी रिटायर होऊन अठरा वर्ष झालेली आहे. तर मला पाच वर्षापासून मणक्याचा आजार आहे. तर खूप डॉक्टर केले मी. माझ्या आयुष्यामध्ये असा डॉक्टर बिना प- गोळीचं, बिना मलम न लावता, क- काय कशाचीच काय नाही, फक्त त्यांच्या एक टेक्निकलद्वारे त्यांनी हे खरोखर म- मी वाकलेली होते. तर आज डॉक्टर मी सरळ बसलेली आहे. या डॉक्टरचं खरोखर खूप अभिनंदन केले पाहिजे. आणि लोकांची जी सेवा आहे, ते पेशंट खरोखर रडत आणि कणत येतो आणि जाताना हसत जातो. मग ह्यालाच म्हणतात ते डॉक्टरी पेशा. म्हणजेच लोकांचे हे दुवा घेतात. दुवा मागने से नहीं मिलती, वो उत्पन्न करने लगती है. दुआ में इतनी शक्ति रहते है, डॉक्टर को दुआ ही बहुत मिल रहा है. अशी पाखरे येते, स्मृती ठेवून जाती. असे डॉक्टर जन्माला येतात आणि लोकांच्या मनात घर करून राहतात. मी म्हणले डॉक्टरला, मी अनेकदा येते म्हणून, अनेकदा येऊन जाते म्हणले. तर एक आईसारखं मला समजावून सांगून हलक्या हातानं माझं सगळी व्यवस्था केली. माझी बहीण मला इथपर्यंत आणली, माझे मिस्टर आणले मला. आज मी खडी बसली आहे ह्या डॉक्टरमुळं.
हम्म.
त्या डॉक्टरला शतायुष्य लाभू दे.
बहिणीला पण खूप सेवा करते.
हा. आणि ही माझी बहीण खूप माझी चांगली सेवा करते.
अच्छा.
हा, माझी पाठीचा कण्याचा.
तुम्हाला काय त्रास होता? पाठीचा कण्याचा त्रास होता. पाठीचा कणा त्यांचा पूर्ण वाकलेला होता.
वाकलेला होता. मला उठता येत नव्हतं. मला खूप बड म्हणजे माझी उंची कमी झालती, चार फूट झालती उंची.
अच्छा, झोपताना पण वाक आला होता.
बा काय, मला झोपता येत नव्हतं, उठता येत नव्हतं, बसता येत नव्हतं.
सरळ उभं राहता येत नव्हतं ना?
हा हा आता काय बघा, मी आता सरळ उभी राहते.
बरोबर. पहिला खूप असा वाक आला होता.
हो, बाक आला.
पहिला किती वाक आला होता? कसं वाकला होते? अच्छा, अच्छा.
नाही, नाही, इथे इथे.
हा, असं.
एवढाच होत्या.
एवढे होते.
एवढा होता.
आता सरळ झालं.
आता
आता असंच आहे.
अरे वा, एकदम छान.
गेल्या म्हणजे साफ झाले.
साफ झालं आता. ठीक.
मला वाट खरोखर डॉक्टरनी हे बिना गोळ्याचं, बिना कशाचं.
साफ झाले.
याच्यासाठी किती खर्च केला मावशी तुम्ही आतापर्यंत?
मागे माझे लो- जवळजवळ लाख, सव्वा लाख, दीड लाख रुपये गेले.
अच्छा.
मी माझे म्हणजे जपून ठेवलेले पैसे, भरपूर पैसे घातले.
अच्छा.
तर तिथं सुद्धा येण्यासाठी मा- मी सारखी व्हिडिओ बघायची, माझ्या मुलीला पाठवले. मी मला ठरवले की मी ह्या डॉक्टरकडे जायचंच आज म्हणून.
अच्छा.
आणि खरोखर डॉक्टरला सगळ्याचं, या पेशंटचं सगळ्याला त्यांचा आशीर्वाद लाभेल, त्यांचं पुढचं आयुष्य एकदम भरभराटीत हो.
धन्यवाद.
सर्व प्रकारचे उपचार करून थकला असाल तर एक वेळ Ganpat Maval पेन रिलीफ सेंटरला अवश्य भेट द्या.